सामाजिक कार्यकर्ते रमेश येवले यांच्या नेतृत्वात हजारो महिलांनी हरिश्चंद्र मंदिर घोडेगाव ते कनिष्ठ महाविद्यालय व थेट घोडेगाव पोलीस स्टेशनला हजारो महिला भगिनींनी निषेध नोंदवलाय. घोडेगाव येथील विद्यार्थिनीच्या विनयभंग प्रकरणातील क्रीडा शिक्षकांच्या कृत्याचा जाहीर निषेध करताना अनेक महिला आक्रमक झाल्या होत्या. सरकार विरोधी घोषणांनी यावेळी पोलीस स्टेशनला गराडा घातला होता. आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करा, महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा इतका हलक्यात जर घेतला तर आम्ही शांत बसणार नाही व कुणी या प्रकरणी हस्तक्षेप करणार असेल तर आम्ही शाळा कॉलेज बंद करू, असा इशारा यावेळी महिलांकडून देण्यात आला. यावेळी घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांनी सांगितलं की आमच्या सर्व टीम सर्वतोपरी आरोपीच्या अटकेसाठी प्रयत्न करत असून लवकरच आरोपीला जेरबंद करू.
ठिकाणी सर्व माता भगिनी बहुसंख्येने जमलेले आहात. सर्वांना एकजुटीने सांगण्याची विनंती आहे की आज सुरुवात आहे, परंतु पुढचे दिवस फार वाईट आहेत, म्हणून सर्वांनी या ठिकाणी एकत्रित राहून संघटित व्हा आणि ही घटना आहे तर हिला आताच चाप लागला पाहिजे, म्हणून नराधमाला शिक्षा ही झाली पाहिजे, झालीच पाहिजे. धन्यवाद.
त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेला काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, ते तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कुणीही लाईटली घेत नाहीत. तुम्ही आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहेत. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात. काल आमच्या दोघांचं त्याबाबत बोलणंही झालं की सर आपण या, म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी घोषणा हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाही आहे. एफ I R दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाची संवेदना जपल्या पाहिजे. पोलीस ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढची वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल ते आरोपी पकडले हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद.
साहेब, तुमच्यावर कुणाचा दबाव आहे का? कोणत्या राजकीय पक्षाचा दबाव आहे का?
मला जे जे लोक ओळखतात त्यांना माहिती आहे की माझ्यावर दबावाचा परिणाम कुणी एकतर दबाव टाकू शकत नाही आणि मी माझं कर्तव्य करणं जाणतात. त्यामुळे तुम्ही ती काळजी करू नका की कोणाच्या दबावात नोकरी करतो. माझी हिंमत आहे, मी करून दाखवेल. Don't worry.
अटक करा, अटक करा.
हो.